नमस्कार DARPAN TAMBE पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन मध्ये. तर शेवा आणि ती रेसिपी करण्याची तुम्हाला दाखवतो, चला.
मित्रांनो आता आम्ही तेल टाकलेलं आहे पहिलं, तर आता तुम्ही पुढचं बघा. थांबा टाक. तर मित्रांनो हे बघा, मी आता लसूण टाकली आहे. लसूण टाकून झाले, थोडासा कांदा टाकला आहे. आता मी दोन कोक कोकमा टाकतोय आणि थोडासा मसाला. हे चांगलं परतून घेणार आता आणि त्याच्यानंतर सर्व टाकणार. आता मित्रांनो थोडंसं पाणी टाकतोय, पाणी टाकलंय आता. तर गरम मसाला टाकलाय थोडासा.
पाणी ओतू नको हा लय.
मी बोललो तर काय नव्हतं.
कोकमा टाकून झाले.
आता मित्रांनो कांदा टाकतोय.
काय बोलते कांदा
आता परतून घ्यायचा कांदा ह्याच्यात. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो कालची शेव ती आता मी याच्यात टाकतोय. मित्रांनो आता परतून घेतो याच्यामध्ये चांगली. थोड्या वेळाने नंतर मीठ टाकायचं याच्यामध्ये. तर मित्रांनो आता वरून मी थोडंसं कडी कढीपत्ता टाकतोय. आता खोबरं टाकणार आहे. हे बघा खोबरं थोडंसं टाकायचं आहे. आता मित्रांनो याच्यावर थोडा वेळ ताट थोड्या वेळाला शिजायला द्यायचं चांगलं, त्याच्यानंतर मीठ टाकायचं. तर मित्रांनो आता चवीपुरतं मी मीठ टाकतोय. हे बघा चवीपुरतं मीठ टाकलंय. तर मित्रांनो हे बघा शेव तयार झालेली आहे. हे बघा तुम्ही सुद्धा एकदा घरी करून बघा, चांगली वाटते.
हा व्हिडिओ करूया तिथे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.